मित्रांनो नमस्कार. वऱ्हाडी जत्राच्या भाग दोन मध्ये सेक्शन टू मध्ये त्या ठिकाणी आपलं स्वागत आहे. यामध्ये आपण अगोदर भाग एक मध्ये संपूर्णपणे जे आपले खाण्याचे पदार्थ असतील, पावभाजी, मिसळ किंवा इतरही जे आपले पदार्थ असतील, भाज्या असतील, व्यंजन असतील, त्या ठिकाणी पकवान असतील, आपण संपूर्ण माहिती त्यांचा घेण्याचा प्रयत्न केला आपल्या महिला बचत गटाच्या माध्यमातून. आता या भाग दोन मध्ये आपण सविस्तर माहिती जे आपल्या महिला बचत गट असतात त्यांच्याकडून घेणार आहे. आणि हे आपली वऱ्हाडची जे जत्रा आहे ती आपल्याला एकतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये आपल्याला खाद्यपदार्थ, मसाले, ग्रामीण कलाकुसर आणि अजून खूप काही असं पाहायला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर चला आपण पाहणार आहे आता वऱ्हाडी जत्रा. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्याकडे नवीन स्पेशल आहे?
आता आपला जो हा अ, मी पक- अ, हे हा जो स्टॉल आहे याचा आपला स्टॉलचा जो बचत गट आहे त्याचं नाव आहे आदर्श बचत गट स्वयंसहायता. हा मंचनपूर सावरा या ठिकाणाचा हा गट आहे. याच्यामध्ये आपण लाकडी घाण्याचे सगळे तेल बनवतो. तर हे शुद्ध तेल आहेत, जसं की आता हे शेंगदाणा तेल आहे, करडई आहे, सूर्यफूल आहे, तीळ, जवस आणि याच्यामध्ये अशा ह्या वेगवेगळ्या पॅकिंग्स आहेत. हे एक लिटरमध्ये, हे दोनशे एम एलमध्ये आणि ही अगदी छोटी एक शंभर एम एलमध्ये. आता हा जो आपला हा कार्यक्रम आहे उमेदतर्फे जो घेतलेला आहे, याच्यामध्ये विविध प्रकारचे कस्टमर आले, त्यांच्यासाठी आपण ते छोटी पॅकिंग, मोठी पॅकिंग असं सगळं बनवलं. याच्यामध्ये पाच लिटरचं पण एक पॅकिंग अवेलेबल असतं. अजून या याच्यामध्ये आम्ही एक छान असा सुंदर प्रोडक्ट जो सेल केला आहे त्याला हा काढा मसाला नाव दिला होता.
बरं.
चहाची जी तरतरी हवी असते, चहा पिऊन जी ॲसिडिटी वाढते ती ॲसिडिटी ह्यानी कमी होते. त्याच्यानंतर हा एक असा हिंग आपण सेल केला आहे चांगल्या प्रकारामध्ये.
बरोबर.
ही होममेड साबण आहेत, ह्या पण आपण चांगल्या प्रकारात सेल केल्या.
हां,
त्याच्यामध्ये वेगवेगळे अत्तर आहेत, गूळ आहेत, हे नाभी तेल आहे. अ, त्याच्यानंतर हे हर्बल ॲलोवेरा आणि अ, शिकेकाईचे शॅम्पूज आहेत. खूप सारं आहे. खूप मजा आली आणि खूप छान रिस्पॉन्स मिळाला अकोलेकरांना. धन्यवाद.
खरेदी केली की नाही अकोलेकरांनी?
हा, भरपूर केली,
अकोलेकरांनी काही खरेदी केली की नाही?
भरपूर केली. हा
तर ते आपला जो बचत गट आहे तर हे पूर्ण जे साहित्य आहे हे आपण महिला मिळून मिळवता की कुठून बोलावता?
हा, हे सगळं आपण महिलां मिळून बनवतो. ऍक्च्युली आपलं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, ह्याच्यामध्ये तीन आपल्याकडे मशीन्स आहेत आणि त्या मशीनवर वर्कर्स आहेत सगळे आणि काही महिला आपल्याला याच्यामध्ये मदत करतात. हा
म्हणजे चांगल्यापैकी बऱ्यापैकी रोजगार आपण महिलांना उपलब्ध करून दिलेला आहे, म्हणजे सर्वांना मिळून आपण करता,
हो, अ, बऱ्याच महिलांना याच्यामध्ये अ, आपण रोजगार पण देतो आणि ते त्यांचे त्यांचे वेगळे अ, व्यवसाय पण करतात.
व्यवसाय पण करता.
हा,
आणि हे सध्या मार्केटमध्ये पाहिलं तर अतिशय तेल वर्गीय आपण सेक्शन पाहिला तर त्या ठिकाणी मिलावट खूप जास्त प्रमाणात आहे. इथं आपण शुद्ध लाकडी घाणा तेल जो म्हणत आहे तर याचे रेट वगैरे कसे आहेत मग?
आता हे बाजारातल्या तेलांपेक्षा ह्याचे रेट जास्त आहेतच. त्याचं कारण असं आहे की अडीच किलो शेंगदाण्यापासून एक लिटर तेल मिळतं. तर मग अडीच किलोचा जो भाव आहे, इकडे थोडंसं जर बघितलं तर त्याचं असं असतं की एकशे चाळीस रुपये तर ते जुन्या भावाने लिहिलंय आपण, पण आत्ताच्या भावाने जर विचार केला तर एकशे वीस रुपयाच्या भावाने पावणे तीनशे रुपयाचे तर शेंगदाणेच होतात.
बरोबर
आणि मग मार्केटमध्ये तेल जर एकशे ऐंशी रुपये एकशे सत्तर रुपये मिळतंय तर ते कसं, हा आम्हीच ग्राहकांना प्रश्न विचारला.
बरोबर आहे.
मग ते म्हणाले अरे हो हे कसं, तर त्यांच्या लक्षात आलं की मग हे कॅल्क्युलेशन जर केलं तर ते बाहेरचं जे तेल असतं त्याच्यामध्ये केमिकल असतं आणि ते खाऊन आजारी पडल्यापेक्षा आपण शुद्ध तेल खावं, असं त्यांची प्रतिक्रिया होत्या आणि छान रिस्पॉन्स मिळाला.
म्हणजे हा विचार करून आपण हे सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद ताई, आपल्याला व्यवसायासाठी पुन्हा शुभेच्छा. ताई नमस्ते, काय आपल्याकडे?
माझ्याकडे सर मटरी आहे रव्याची आणि गव्हाच्या पिठाची आणि बाजरीच्या कापण्या आहेत, बाजरा आणि गूळ, निंबूचं आणि कैरीचं लोणचं आहे सर माझ्याकडे.
अच्छा अच्छा अच्छा, अचार पण आहे,
हां, आणि ह्या तुरीच्या दाण्याच्या वड्या आहेत.
वड्या वड्या. तर हे आपण महिला गटात गटाच्या माध्यमातून करता की काही स्वतंत्र व्यवसाय आपला?
हां, हिरवे. नाही, हा स्वतंत्र व्यवसाय, पण हे आता ह्या बारीनं मला आहे ना हा चान्स मिळाला सर मला की तुम्ही इथं स्टॉल लावू शकता म्हणून मी हे फर्स्ट टाइम करत आहे आणि मी असं नियोजन केलेलं आहे त्याबद्दल.
अच्छा, म्हणजे आप म्हणजे आपल्याकडे जे गुण आहेत, जे कला आहेत ते आपल्याला,
हां, ते कला मी व्यक्त केली. हां.
चला आपल्याला खूप खूप शुभेच्छा आपल्या चांगल्या व्यवसायासाठी. तर वऱ्हाडी जत्रा अकोला इथे जी चालू आहे तर बऱ्याचशा अशा महिला आहेत त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून किंवा स्वतंत्र व्यवसाय त्यांना एक संधी त्या ठिकाणी मिळाली, त्यांच्यामध्ये जे गुण आहे ते साकारण्याची एक प्लॅटफॉर्म त्यांना इथे मिळाला आहे. तर मावशी आपल्याकडे काय आहे?
माझ्याकडे नाचणीचे पापड आहेत.
अच्छा, हे
हा, आणि मो मोठेवाले पण बनवलेले आहेत आणि लहान लहान छोटेवाले डिगऱ्या याले म्हणतात, हे लहानवाले डिगऱ्या बनवले आहेत आणि पिंगर पण बनवलेले आहेत.
हम्म यांचं काय वैशिष्ट्य आहे?
यांचं वैशिष्ट्य असं आहे की जसे कॅल्शियम कमी असले शरीरातले की कॅल्शियम हे कव्हर करतात आणि शुगर कधी असला तर शुगर कंट्रोलमध्ये राहते.
अच्छा,
हो, इथले आयुर्वेदिक आहेत हे प्रोडक्ट. आणि हा प्रकार आहे ज्वारी आणि बाजरा याचं रोस्ट दळण नाही करेल सर, ते मिक्स करून रेतीत भाजलेलं आहे.
आणि हा काय प्रकार आहे? मिक्स करून दळण करून घेतलं तुम्ही अगोदर? अच्छा, रेतीमध्ये,
हा, रेतीमध्ये भाजलेला आहे. रेतीतून काढल्यावर त्याच्यावर मसाला टाकलेला आहे, त्याला म्हणतात रोस्टार.
बरोबर
रोस्टार बनवलेला आहे ते. आणि सफेद मुसळी आहे सर, पण सफेद मुसळी सोबत आणलेली नाही, ती घरीच आहे. आणि पानपिपरी पण आहे.
बरोबर,
पानपिपरी हे सर्दी, खोकला, दम, लायक याच्यासाठी उप उपयोग आहे सर, एकदम ओके आहे ते.
चालतंय. खूप चांगलं काम आपण करत आहात, आपल्याला पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. असंच काम करत राहा आणि आपल्या महिला हे कोणाच्या कमी नाहीत महाराष्ट्रामधल्या, हे आपण दाखवून दिलेलं आहे.
हो सर.
धन्यवाद.
गुळपट्टी पण आपण घरीच केलेली आहे काही?
हो सर, गुळपट्टी आता असं वाटलं असं वाटलं सर की गांधीग्रामची फेमस आहे, तर पण असं वाटलं आपल्याला गांधीग्रामचं मार्केट पाडायचं होतं, म्हणून म्हटलं की जसं आपली मार्केटची गुळपट्टी आणि तिळपट्टी करून पाहावं एक वेळेस, असं आमचं म्हणणं होतं सर.
<laughs> करून पहा एक वेळ. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. चला आपण चालतं.
ठीक आहे.
पूर्ण घरी गेला आपण हे. हे सर्व आहे गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा पण याचे छोटे पण बनवले जातात.
अच्छा, मोरपंख चालते. तर बरेचशा अशा महिला आहेत की त्यांना व्यवसायासाठी खूप चांगल्या पद्धतीनं संधी अशा पद्धतीनं उपलब्ध करून जर असली तर आपल्या मराठी महिला, महाराष्ट्रामधील महिला हे कोणापासूनच त्या ठिकाणी कमी नाही. ताई बरोबर आहे की नाही? शंभर टक्के.
हो.
वेगवेगळ्या गावचे गट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि खूप चांगली संधी महिला बचत गटाच्या माध्यमातून किंवा उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीणच्या माध्यमातून आपल्या महिलांना इथं उपलब्ध करून दिलेली आहे. काय म्हणता ताई?
बस सर, खूप छान स्टॉल चालू आहे आमचं.
बरं
जे घरगुती प्रॉडक्ट आहे ते मस्त चांगल्या प्रकारे खपल्या चाललं आहे आणि त्याला खूप प्रतिसाद मिळत आहे लोकांचा.
बरं.
अकोलाकरांचा खरोखरच धन्यवाद मानते अं, का ते आम्हाला प्रतिसाद देत आहे.
काल रविवार होता तर चांगलं झालं असेल.
खूपच अं, म्हणजे असं बोलायला टाइम नव्हता सर आणि खूप प्रॉडक्ट खपलं आहे आमचं.
बरं,
अंदाजे हळदच आणि माझी दहा किलो खपली सर.
अच्छा काल.
हो.
बरं, हे आपण घरी स्वतः करता की काय?
नाही, हळकुंड घरी शेतातले आहे आणि जेवढं आम्हाला प्रॉडक्ट मागितलं, हळद मागितली, हा ऑर्डरनुसार घरी दळण काढून देतो.
हा, ऑर्डरनुसार तुम्ही बाकी गुळ वगैरे
गुळ हा चांदूर बाजारून आणतो किंवा मग एखाद्या चांगल्या गॅरंटीच्या दुकानातून आणतो आणि तो आम्ही प्रॉडक्ट विकतो.
हा
गुळ घरी बनवतो.
चांगलं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधील जे महिला आहेत त्यांना जर संधी उपलब्ध असेल तर त्या कुठपर्यंत सुद्धा मजल मारू शकतात.
हो, संधीचं सोनं करण्यात आम्ही यशस्वी आहोत.
चला, शंभर टक्के आपल्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. काय म्हणतात ताई?
कापसाचा पेढा
अरे वा, फेमस आहे कापसाचा वेळा.
एकच नंबर आहे.
आम्ही पीक्यू मध्ये होतो ना कृषी प्रदर्शन, त्यावेळेस मी नेला होता घरी आजोबासाठी, छान आवडला होता.
हो हो,
तर कशा पद्धतीने तयार करता आपण हा पेढा?
खूप रिस्क. सर, हा पेढा जे तयार करते ना मी, तर हा पेढा एकदम आचेवर नाही बनत, हा वाफेवर बनवलेला पेढा आहे आणि याच्यामध्ये कुठली पावडर मिक्स नाही आहे आणि दूध आणि साखर एकदम जायफळ आणि विलायची टाकून म्हणजे स्पेशल घोटला जातो हा पेढा, त्याच्यामुळे याची चव वेगळी आहे.
बरं, अच्छा, वेगळी आहे आणि खूप डिमांड सुद्धा आपल्या या पेढ्याला आहे.
हा, डिमांड तर खूपच आहे सर, कारण की मला खूप सारे प्राईज मिळालेले आहेत, वर लावलेलंच आहे मी.
अच्छा अच्छा. एवढे बक्षीस, एवढे प्राईज, पुरस्कार हे ताईंना मिळालेले आहेत.
म्हणजे एक वेळ जर संधी मिळाली महिलांना तर महिला काही मागे राहत नाही,
खूप काही करू शकतात आणि ही संधी मिळणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि शासनाने हे असे प्रोग्राम आयोजित करून खरंच महिलांना सुवर्ण संधी दिलेली आहे.
तर पेढा जर समजा पेढ्याची किंमत काय राहते मग आपल्या?
आणि अ, माझ्या पेढ्याची किंमत एकशे वीस रुपये पाव आहे आणि फक्त गरिबासाठी म्हणून मी दहा रुपये नगाने देते.
हम्म. अच्छा, म्हणजे प्रत्येकाला पेढ्याची चव भेटली पाहिजे.
हा, प्रत्येकाला चव भेटली पाहिजे आणि कोणी वापस नाही गेलं पाहिजे या उद्देशाने दहा रुपये नग आणि एकशे वीस रुपये पाव.
आणि इतर जर समजा आपले बाहेर गावचे असेल किंवा पुणे, मुंबई, नाशिक यांना जर ऑर्डर करायची असली तर आपण काय व्यवस्था आहे का तशी?
अ, हो, ऑर्डर आहे आणि माझ्याकडे मी बुकिंग पण करते पेढा आणि जशी ऑर्डर असली तसा माल सेल करते. तसे माझ्या फोटोमध्ये पण आहे की हा पेढा माझा कोल्हापूरला गेलेला आहे सरांना.
अच्छा, कोल्हापूरला.
हो, तर अ,
बरं, चालते. आपल्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा, असेच मोठे व्हा. मित्रांनो, संपूर्ण स्टॉलची आपण माहिती त्या ठिकाणी घेणार आहे. व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून या व्हिडिओमध्ये आपण इथंच त्या ठिकाणी थांबणार आहे. प्रत्येक भाग, प्रत्येक व्हिडिओ त्या ठिकाणी आपण पहा, आपल्या मराठी महिलांची काय कमाल त्या ठिकाणी ते करू शकतात, ही सविस्तर माहिती त्या ठिकाणी आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.